नमस्कार, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर माहिती आहे का, एक महत्त्वाचं बोलायचं आहे. कटू असतं पण ना सत्य असतं आणि जे सत्य असतं ना ते ना कडू लागतं एकदम. निंबाचं झाड असतं ना तसं कडू लागतं. असो, रिलेटिव्ह असो, कोणी पण असो, तर ते किती खरं सांगितलं ना का ते त्यांना कडू लागतं. तर तुम्ही म्हणणार की असा व्हिडिओ का काढते वगैरे वगैरे, असं मनामध्ये येतात कमेंट. तर तुम्हाला येत नाही करता, तुम्हाला लिहायला जमत नाही आहे, तर असं काय हरकत नाही आहे. पण महत्त्वाचं करणं, माझं चॅनल चालू करणं, माझं चॅनल उघडणं, या गोष्टीचा ना खूप जणांना त्रास झाला होता, अतिप्रमाणात त्रास झाला होता. आणि तो त्रास काय झाला होता हे त्यांनाच माहिती आहे, मला बिलकुल माहिती नाही आहे. कारण माझ्या चॅनलवरती मी त्यांचं नाव म्हणा किंवा त्यांचे व्हिडिओ म्हणा असं कुठेच काय यूज केलं नव्हतं, वापरलं नव्हतं. ना त्यांचे व्हिडिओ टाकले होते, ना त्यांचा फोटो टाकला होता, ना त्यांचं मी नाव टाकलं होतं. तर त्यावेळेस ना माझ्यासोबत इतकी वाईट वागणूक केली ना, इतकी माहिती आहे का, संघर्ष करायला निघलो ना एकदा का मग तो कुठलाही संघर्ष असो, माणसाने मनात जर ठरवलं ना की आपल्याला हे कंप्लीट करायचं आणि याच्यावर कंटिन्यू राहायचं आहे, तर माणूस ते करतच करतं. मग ती कुठलीही गोष्ट असो, एकदा मनात ठरवलं ना की मग ना बाकीचा विचार करत नाही. त्याच्यातून मी आहे. तर यूट्यूब चालू करायच्या अगोदर माहिती आहे का प्रॉब्लेम कसे व्हायचे की मी एक घराच्या बाहेर न पडणारी लेडीज होती. दुकान, मार्केट इथे जाणं मी एकटी हे बिलकुल नव्हतं माझ्या लाईफमध्ये. कारण मानसीचे पप्पा सगळ्या काही गोष्टी हँडल करायचे आणि ते सगळ्या काही गोष्टी पाहायचे, तर मला काही गरजच पडली नव्हती. मला मोबाईल होता, पण मला असं यूट्यूब कसं खोलावं, आपलं चॅनल कसं काढावं, कसा व्हिडिओ काढायचा, कसा मोबाईल पकडायचा आणि ह्या गोष्टी ना अजिबात माहीत नव्हत्या, येत पण नव्हत्या. हे क्लिअर सांगते. त्यात सांगण्यामध्ये असं काही वाईट वगैरे नाही वाटत मला, म्हणजे तर असं काय हरकत नाही आहे. आपली ईमेल ID कशी खोलायची ही सुद्धा मला माहिती नव्हतं. मोबाईल तर वापरते खूप वर्षापासून, पण ईमेल ID कशी खोलायची ना हे अजिबात माहीत नव्हतं. मी भरपूर जणांना बोलली मला खोलून द्या, पण कोणी काय मला खोलून दिले नव्हते आणि त्याचं काम अर्जंट पडलं होतं मला मानसीसाठी. व्हिडिओ काढणं माहिती नव्हतं ह्या गोष्टी तर ठीक आहे, पण कुठल्या व्हिडिओला लाईक कसं करायचं, शेअर कसं करायचं, कमेंट कशी करायची ह्या गोष्टीची अजिबात माहिती नव्हतं. शेअर करणं माहिती नव्हतं, पण पाठवणं माहिती होतं मला. तर मग ना ते ईमेल IDसाठी ना मी यूट्यूबला सर्च मारलं. पहिलं याला त्याला विचारलं नाही, मग मी ना यूट्यूबला सर्च मारलं का ईमेल ID कसं ओपन करायची आणि त्याच्यावर भरपूर आले व्हिडिओ, ते पाहिले. नंतर ईमेल ID खोलली. मग ना असंच थोडासं शिकायला भेटलं. माणसाची कसं मग बुद्धी अजून अजून शिकण्याचा प्रयत्न करते काहीतरी नवीन नवीन. तसंच माझं पण ईमेल ID खोलली आणि त्यानंतर मी ना आपलं चॅनल कसं खोलायचं, मी असे ब्लॉग वगैरे पाहायची याचे त्याचे. आणि मग मला पण असं छान वाटायचं की छान छान टाकतात स्टोऱ्या आपापल्या नुसार, जशी परिस्थिती तशी दाखवण्याचा प्रयत्न करताय बाबा, हे कशा करता वगैरे वगैरे. ह्या गोष्टी मनामध्ये प्रश्न यायला लागले. मग मी काय केलं, स्वतः व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, पण ना त्यावेळेस माझा मोबाईल मला पकडता येत नव्हता. खरं सांगते, मोबाईल पकडता येत नव्हता. मोबाईल हातामध्ये असला ना माझा हात थरथर कापायचा, अजिबात बोलता येत नव्हतं. शब्द माझे ना असे एकदम स्टॉप होऊन जायचे, काय बोलायचं हे पण बोलता येत नव्हतं. असं तर मी खूप बडबड करते, पण ना मोबाईलच्या समोर मला बोलता येत नव्हतं. कॅमेरा चालू केल्या मानसीने तर हळूहळू ते मी शिकली. YouTube channel open केलं मी कोणाची मदत न घेता. आपलं यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले कसं खोलायचं वगैरे वगैरे, आणि त्याच्यानुसार मी चॅनल खोललं. आणि कसं असतं, आपण काहीतरी केलं ना ते गोष्ट सांगण्याची खूप घाई होते आपल्याला. तर तीच घाई मला पण झालेली. तर ती घाई ना मी याच्या त्याच्यासोबत सांगत बसली, सगळ्यात पहिले तर रिलेटिव्हसोबत. तर ती घाई केली सांगण्याची, पण त्याच्यानंतर काय मला माहिती आहे का काय भेटलं ऐकायला? तर ते काय भेटलं, खूप काय काय भेटलं. काय त्यांना दिसलं ते देवास ठाऊक. त्यांच्या नजरेमध्ये बोलली की त्यांना वेगळं काहीतरी दिसलं. आणि काय दिसलं तर सांगते त्यांना ना, माझ्या व्हिडिओमध्ये, माझ्या चॅनलवर मध्ये पानचटपणा दिसला बरं का. तुम्ही म्हणणार हे शब्द कुठून काढते, काय काढते. तर तेव्हा ना माझ्या चॅनलबद्दल, माझ्याबद्दल, स्पेशल म्हणजे माझ्याबद्दल ना पानचटपणा असे शब्द निघालेत बरं का तोंडून. तर ते ऐकताना ना आता मला बोलताना हसायला येतं, पण तेव्हा ऐकताना ना रडायला आलं होतं मला. मी डायरेक्ट रडली होती बरं का. ज्यावेळेस मला पानचटपणा हा शब्द वापरण्यात आला ना, मारल्यासारखं वाटलं होतं की पानचटपणा असं काय केलं आपण व्हिडिओमध्ये बाबा. इतकं वाईट वाटलं होतं ना, मी खूप रडली होती त्यावेळेस. तर अशा काही गोष्टी झाल्या होत्या. तर त्या कशा झाल्या होत्या, काय झाल्या होत्या ते मी तुम्हाला आता ना पर डे सांगणार आहे. कारण माझा पानचटपणा तर मग त्यांचा कोणतापणा, हे महत्त्वाचं आहे ना, की माझा पानचटपणा तर त्यांचा कोणतापणा. तर त्यांना विचारण्याचा प्रयत्न कर, माझ्या पानचटपणाने त्यांनी पण पानचटपणा केला का काय काय माहिती, असं झालं आहे. तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सगळ्या गोष्टी. आता त्यांना राग आला ना तरी पण चालेल, बरं वाटलं ना तरी पण चालेल.
तर बस एवढंच सांगायचं होतं. आज काही गोष्टीचा ना असा पर्दाफाश झाला माझ्यासमोर की पानचटपणा मला म्हणलं, मग त्यांनी कोणतापणा केला गड्या. तर असं झालं आहे. तर तुम्ही म्हणणार की काय म्हणते, काय समजत नाही आहे. तर मी हळूहळू तुम्हाला सगळं समजेल की मी काय सांगण्याचा प्रयत्न करते आणि काय नाही सांगण्याचा प्रयत्न करत. तर बस एवढंच सांगायचं होतं. तर पुढे ऐकण्यासाठी असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तुम्हाला पण समजेल की नेमका माझा पानचटपणा आहे की त्यांचा पानचटपणा.